Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रांतांना निवेदन. इचलकरंजी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने आज बुधवार बारा मार्च रोजी प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. त्यानंतर प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन देण्यात आले. या निवेदनात राज्याच्या अर्थसंकल्पात कामगारांसाठी कोणतीही ठोस तरतूद करण्यात आली नसल्याने कामगार नेत्यांनी क- सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून या अन्यायकारक धोरणाविरोधात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. भारत सरकारने नुकताच अर्थसंकल्प सादर केला असून त्यात महाराष्ट्रातील साडेचार कोटी असंघटित कामगारांची कोणतीही दखल घेतली नाही. कामगार ख- खात्यासाठी केवळ एकशे एकाहत्तर कोटींची तरतूद असून उद्योग विभागासाठी एक हजार एकवीस कोटी रुपये राखीव ठेवले आहेत. सरकार उद्योग धोरणात मोठ्या गुंतवणुकीचा दावा करत असले तरी कामगारांच्या हक्कांसाठी कोणतीही ठोस पाऊल उचलले नाही, असा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. संघटनांच्या म्हणण्यानुसार राज्यातील संघटित तसेच क कंत्राटी कामगार, सरकारी व निमसरकारी खात्यातील कंत्राटी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शालेय पोषण आहार योजना कर्मचारी यांनीही अर्थसंकल्पात कोणतीही मदत के दिली गेली नाही. तसेच ऊस तोडणी कामगार, बांधकाम कामगार, यंत्रमाग कामगार, बिडी कामगार, घरगुती कामगार, कचरा वेचणारे आणि छोटे दुकानदार यांनाही सरकारने दुर्लक्षित केले आहे. कामगार संघटना संयुक्त कृती समितीने या अन्यायाविरोधात कठोर भूमिका घेतली असून सरकारने त्वरित कामगारांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी भरमा कांबळे, राजेंद्र निकम, शामराव कुलकर्णी, कॉम्रेड दत्ता माने, सुनील बारवाडे, comrade Noor Belkude, comrade Ananda Gurav, comrade Hanumant Lohar, comrade Mahesh Lohar, Pradeep Shahu, Shivaji Bhosale, Dagdu Magdum आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.